भगूर येथील मुख्य प्रवेशद्वार असलेल्या रेल्वे मोरी पुलाखालील साचणाऱ्या दुर्घाण दुर्गंधीयुक्त पाण्याचा निचरा करून वाहतूक दळणवळण समस्या कायमची सोडवावी अशा मागणीचं निवेदन भगूर शहरातील विविध राजकीय पक्षनेते, ज्येष्ठ नागरिकांनी भगूरच्या मुख्याधिकारी सुवर्णा दखणे यांना दिलंय. कोरोना काळात रेल्वे मोरी पूल वाहतूक दळणवळण करण्यासाठी मुख्य प्रवेशद्वार म्हणून रेल्वेने बांधून दिला आणि या पुलाच्या खालील पाण्याचे निचरा होणे, योग्य पद्धतीने वाहून जाण्यासाठी कामाचा ठेका भगूर नगरपालिकेने दिला. परंतु तत्कालीन ठेकेदार, पालिका अभियंता यांच्या निष्काळजीपणामुळेच प्रवेशद्वार पुलाखालील आउटलेट पाणी व्यवस्था, ड्रेनेजची पाईपलाईन चुकीच्या पद्धतीनं झाल्यानं पाण्याचा निचरा होत नसून मोठ्या प्रमाणात पुलाखाली घाण पाणी साचते. यातूनच शाळेतील विद्यार्थी, व्यापारी, कामगार, नागरिक मोठ्या प्रमाणात येणे जाणे, दळणवळण करतात. यामुळे अनेक विद्यार्थ्यांना डेंग्यू झाला असून नागरिकांना मलेरिया झाला. यातील काही जण दवाखान्यात दाखल झालेत. यावर संताप व्यक्त करीत भगूरच्या नगर नागरिकांनी मुख्याधिकारी दखणे यांना निवेदन देऊन तत्कालीन मुख्याधिकारी, ठेकेदार आणि अभियंता यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. निवेदनावर अंबादास आडके, श्याम देशमुख, कैलास भोर, निलेश हासे, सुमित चव्हाण, दादासाहेब देशमुख, मनोज कुवर, राजेंद्र बलकवडे, सुनील जोरे, योगेश बुटके, शेखर अहिरेसह प्रमुख 30 नागरिकांच्या सह्या आहेत. दरम्यान निवेदन शिष्टमंडळाशी चर्चा करताना भगूर मुख्याधिकारी सुवर्णा दखणे यांनी सांगितले, प्रवेशद्वार पाणी समस्या गंभीर आहे. सदर तत्कालीन अभियंता, ठेकेदार यांना बोलावून या साचणाऱ्या पाण्याची पाईपलाईन दुरुस्ती जबाबदार ठेकेदारी अधिकारी, ठेकेदार यांच्याच खर्चातून करण्यात येईल, अन्यथा योग्य कारवाई केली जाईल. मात्र ही समस्या मी स्वतः उभे राहून सोडविल व पालिकेला खर्च येऊ देणार नाही. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डिभालेराव, भगूर.